जय शिवराय. मी संदीप नाईक बाबा 24/7, त्याचबरोबर कल्याण पश्चिमचा तुमचा 384 जनतेचा आमदार. आणि मी आता आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये. आज माझे जे मोठे बाबा आहेत चुलते, त्यांचा 5.5 महिन्याचा कार्यक्रम होता. त्या अनुषंगाने आम्ही सगळे कुटुंब एकत्र भेटलो होतो आणि इथून पुढे माझ्या 3-4 मिटिंग आहेत. पण त्याच दरम्यान जवळजवळ किती वर्ष झाले, 1-1.5 वर्षापासून ना, 1-1.5 वर्षापासून अभिजित रोहित, आवाज येतोय का? रोहित डुमरे हे जे उद्योजक आहेत, गेले 5 ते 6 वर्षापासून ह्या दुग्ध व्यवसायामध्ये आहेत. तर मी नेहमी माझे कल्याणमध्ये जे मित्रमंडळी आहेत तेव्हा चर्चा होती तेव्हा त्यांना आवर्जून सांगत असतो का यांच्या इकडे भेट द्या, दुधापासून कसा उद्योग वाढतो त्या संदर्भामध्ये. आणि मला माफ कर, मी तुला सुद्धा सांगता आलेलं आहे.
नाही नाही, असं काय नाही.
<laughs> आणि हे बघा, मी यांना शब्द दिला होता का मी जेव्हा असेल त्यावेळी लाईव्ह करेल. आणि मला असा हुलिया आवडतो, जे ओरिजिनल आहे तेच ओरिजिनल आहे. बरं, हा रोहित आहे, याचं वय 31 आहे आणि गेल्या 5 ते 5 वर्षापासून हा व्यवसायामध्ये उतरलेला आहे. तर रोहित, तू तुझ्या व्यवसायाचं थोडक्यात सांग. या जवळ
आपला व्यवसाय श्री सात्विक तूप ओतूर. ओतूर या ठिकाणी मी तुपाचा व्यवसाय टाकलेला आहे. लोण्यापासून तूप कसं बनवलं जातं आणि शुद्ध तूप कसं बनवलं जातं आजकालच्या.
जरा बोलता बोलता दाखव पण, म्हणजे तेवढं कव्हर होऊन जाईल. तर मी पकडतो. हे तूप आहे नाही का?
हे आपलं तूप आहे.
हम्म.
ही 1 लिटरची बरणी असते, ही अर्धा लिटरची राहते.
हम्म. हम्म.
आपल्या प्लांटचं थोडं गाईचं तूप राहतं, म्हशीचं तूप राहतं, गिर गाईचं तूप राहतं.
तूप सगळं गाईचं तूप आहे. हां, अच्छा, ओके.
तर ह्या तिन्ही प्रकारचं तूप वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. आणि आता थोडं कामाचं स्वरूप जरा बदललं आहे.
हां, थोडं मोठं केलं जरा ते.
थोडा छोटा प्लांट होता, तर आता रेनिवेशनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडा पसारा थोडा जास्त झाला.
हां, हे बघूया आपण, बघूया.
हा, आता खवा काढायचं काम चालू आहे.
ते सगळं चालू आहे तिथं.
हो.
गॅस आहे ना का?
नाही, हे फिल्टर पाण्याच्या वाफेवर, फिल्टर पाण्याच्या वाफेवर, ह्या वाफेवर सगळे पदार्थ बनवले जातात.
अच्छा, हां, म्हणजे गॅस, डिझेल, पेट्रोल असं काही नाही, रॉकेल वगैरे काही नाही, आणि लाकडामुळे पण नाही.
गॅस वगैरे, डिझेल, पेट्रोल हे काहीच नाही, कुठलीही केमिकल रिॲक्शन नाही, लाकडावर पण नाही.
अच्छा, ओके, हां हां,
बॉयलर हा लाकडावर चालतो, पाणी गरम होतं, त्या पाण्याची वाफ तयार होते आणि त्यानंतर ते त्याला ती वाफ लागली जाते, त्याच्यावर ते शिजतं किंवा ते बनवतं.
शिस्त वगैरे. ओके, म्हणजे वाफेचं इंजिन असतं त्या पद्धतीने.
हा पेढा चालू आहे, बघितला असेल, एकदम खव्याचा ओरिजिनल ताजा पेढा.
अच्छा,
इकडे खवा चालू आहे, काम सगळं उरकत आलेलं आहे.
हां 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 हां, अच्छा,
हा सफेद दिसतोय एकदम, तर हा म्हशीचा खवा आहे.
हे म्हशीचं आहे का?
हो, हा म्हशीचा खवा आहे. यामध्ये तूप बनवलं जातं ह्या कढायांमध्ये.
ओके,
वरती सगळे एक्झॉस्ट फॅन वगैरे, याच्यामुळे वाफ बाहेर फेकली जाते.
ते सगळे कड्यामध्ये होतं ना.
खवा आहे बघू शकता.
हा कोणता खवा आहे? गाईचा?
हा येल्लो दिसतोय, हा पिवळा खवा आहे.
हां, ओके,
हा गाईचा आहे, हा पण गाईचा खवा आहे.
बढिया बढिया एकदम. एक 31 वर्षाचा तरुण 25व्या वयापासूनच उद्योगधंद्यामध्ये शिरलेला आहे. माझी बऱ्याच वेळा फोनवर चर्चा होती पण भेट नाही होत, कारण का व्याप एवढा वाढून ठेवला मी पण ना, त्याच्यामुळे भेटी होत नाही. आणि आपल्या गावाकडच्या पोरांना आपण जर मोठं नाही केलं तर कोण होणार? त्याचमध्ये मराठी उद्योजकाला माझं फर्स्ट प्राधान्य असेल, त्यांनी मोठं व्हावं. संपूर्ण मी तर सांगेल सगळ्यांनी ह्या ठिकाणी येऊन आहे ना, रोडला हा जो ठिकाण आहे पुणे माळशेज नगर कल्याण रोड आहे, माळशेज घाटाच्या पुढं आलं का ओतूर ठिकाणी, तर या आवर्जून सगळ्यांनी भेट द्या.
नगर कल्याण हायवे ओतूर.
उलट माझं नाव सांगा, तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल. <laughs>
लाडूचं पण दाखवू. लाडू लाडू
लाडू आहे ना, हे लाडूचं काय बोललं तर शुगर फ्री काय?
हे शुगर फ्री लाडू बनवले जातात.
हां
हा डिंकाचा स्पेशल शुगर फ्री लाडू आहे.
हां,
हा ड्रायफ्रूटचा शुगर फ्री आहे.
ओके, हां,
हा नाचणीचा शुगर फ्री आहे. आणि जे बाळातीन बायांसाठी वापरले जातात ते मेथीचे लाडू हे आहेत.
ते मेथीचं लाडू. ओके ओके ओके.
हे सगळे एकदम इथंच सगळे बनवले जातात.
ह्या बॉक्सचे किती कसे, किती कसा असतो तो?
अर्धा किलोचा बॉक्स राहतो तो. हा 600 रुपये किलो आहे.
हां,
600 500 प्रत्येकाची वेगवेगळी प्राईस आहे.
वेगवेगळे प्राईस आहे वगैरे ते.
हो,
म्हणजे मेथीचा पण आहे, तुमच्या डिंकाचा पण आहे.
डिंकाचा, मुगाचा, नाचणीचा सगळे असं.
ओके, सगळे वगैरे. आणि हे स्वीट्स तुमचं?
हे स्वीट्स, ही जी आंबा बर्फी आहे याच्यामध्ये ओरिजिनल आंबा टाकला जातो. आपला शिवजन्मभूमीतला जो जुन्नर शिवनेरी हापूस जो आहे, या शिवनेरी हापूस ओरिजिनल आंबा हा म्हशीच्या दुधात टाकून ही आंबा बर्फी तयार केली जाते.
हां, आंबट तयार करायचं.
ही जोपर्यंत हे फ्रोझन केलेला आंबा रेडी आहे तोपर्यंत चालते. आता मग जेव्हा आंबा चालू होतो त्यावेळी पुन्हा चालू होतो.
पुन्हा चालू होते.
आता अजून आहे ठेवलेला तर चालू.
मित्रांनो, मी टेस्ट का करू शकत नाही माहिती आहे काय? कारण का मला शुगर डिटेक्ट झालेली आहे गेल्या महिन्यापासून हेवी, त्याच्यामुळे मी टेस्ट घेत नाही आहे. नाहीतर मला इथे ना ओरिजिनलिटी म्हणजे ओरिजिनल वाटते पूर्ण एकदम. टेस्ट मी नक्की घेऊ शकत नाही आहे.
100%, 100%.
ही काजू कतरी छान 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 एकदम.
हे काजू कतली, काजू कतली, गुलाबजामुन,
अरे गुलाबजामुन वगैरे म्हणजे प्युअर दुधापासूनच बनतात ते सगळं दुधापासून.
सगळं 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 प्युअर जे बनतं ते. ओपन किचन सिस्टीम आहे आपली.
हां,
तर कस्टमर ज्याला बघायचं त्याला आम्ही दाखवतो एकरच्या पद्धतीने बनवलं जातं टोटल सगळं असं.
बनवलं जातं वगैरे ते. छान छान.
थोडं काम चालू असल्यामुळं स्टाफ 9 ते 10 लेडीज कामाला आहे सगळ्या.
आणि स्टाफ किती आहे
ज्या आपल्या ओतूर गावातल्या ज्या लेडीज आहेत त्या सगळ्या स्थानिकच आहे सगळे, त्यांना रोजगार आपण इथं उपलब्ध करून दिलेला आहे.
लेडीज ना? अच्छा, म्हणजे स्थानिकच आहेत वगैरे तर. ओके, आणि बाहेरचं राज्यातलं कोण नाही आहे?
बाहेरच्या राज्यातलं कोण नाही.
धन्यवाद धन्यवाद <laughs> धन्यवाद.
100%.
सगळ्यांनी आवर्जून ह्या ठिकाणी या सात्विक दूध प्लांट पण बघायला भेटेल आपल्याला आणि हाच प्रोजेक्ट तुम्ही दुसरीकडे चालू करणार असेल त्याचं मार्गदर्शन पण भेटेल. आपले रोहित डुमरे जे आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि यांचं स्वप्न पण आहे का एकाच ठिकाणी ब्रँचमध्ये थांबायचं नाही तर पुणेकरांचं असतं आमची शाखा कुठेही नाही आहे, तर यांचं स्वप्न असं आहे का यांची शाखा सगळीकडे असू द्या. तर 100% यांची शाखा सगळं ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी यांना भेटा.
100.
कल्याण नगर रोडला ओतूर या ठिकाणी सात्विक दूध. बाबू, तुझा नंबर सांग.
9561188266, 9561188262. नक्की कॉल करा.
ये ओलिया में नहीं जाने का. <laughs> धन्यवाद.